हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की खूप दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ बनवते आहे. मला ब्लॉग वगैरे काढायला काहीच नाही, कारण की माझ्या जेठाची तब्येत पण खूप खराब आहे. तर घरातल्या घरात काय व्हिडिओ ब्लॉग वगैरे काढायचं. तर मी आज तुम्हाला हे सांगते की मी आज फर्स्ट टाईम बटर पनीर बनवते आहे. तर आता मी माझ्या ननदबाईकडून मी ती रेसिपी ऐकून घेतलेली आहे फोन वगैरे लावून. तर आता मी ते बनवते आहे आणि मी आता भात वगैरे टाकलेला आहे. आता चपात्या वगैरे करते आहे. बघते कोणाला मदतीला घेते, कारण की मला काही एवढी स्वयंपाकाची आयडिया नाही आहे. मला फक्त नॉर्मल जेवण येते बनवता. तर चला बघूया.
हे बघा, आता पीठ वगैरे मळलेलं आहे आणि एक साईडला मी भात पण टाकलेला आहे. आणि आता चपात्या करायच्या की पहिले भाजी करायची तर हे डिसाईड होईल.
तर आता हे बघा, मी कांदे टमाटर वगैरे घेते. आता मी ते कट वगैरे करते. सर्व सामान घेऊन बसलेली आहे, कारण की मला कचरा नाही आवडत अजिबात. मी सर्व व्यवस्थित तिथच्या तिथं त्याच्यासाठी एक टोप वगैरे पण घेऊन दिलेला आहे. याच्यात मी सर्व कचरा टाकणार आहे. तर चला बघूया. सपोर्ट करा फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण की तुमची ही एक मदत माझ्यासाठी खूप मोठा सपोर्ट होईल.
हे बघा, आता माझे कांदे टमाटर वगैरे कापून झालेले आहे आणि दीदीला ॲपल पण खायचं होतं आणि ती पण माझी हेल्प करते कांदे टमाटर वगैरे कापण्यात.
आणि तेल टाकलेलं आहे.
तर हे बघा, रेसिपी चालू केलेली आहे.
आणि हे आता आपण थोडंसं बटर टाकूया.
आता मी कढईमध्ये बटर वगैरे टाकलेलं आहे.
फक्त कढईमध्ये टाकू.
ऑफकोर्स बटर पनीर नाव आहे तर बटरची सुरुवात केली.
आणि आता हे बघा,
आणि हे बघा, आता थोडेसे काजू आणि मसाला वगैरे टाकायचा आहे आणि तो अगोदर फ्राय करून घेतला मी. आणि हे बघा, मग कांदे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडा कांदा मी नंतर तडकासाठी ठेवलेला आहे. हे बघा, थोडासा लसूण घेऊया आपण आणि थोडीशी अद्रक पण घेतलेली आहे मी.
आपण ह्याच्यात थोडेसे टमाटर टाकूया.
पूर्ण मिक्सअप केलेला आहे. आणि आता थोडेसे टमाटर आपण मॅश करून घेऊया त्याच्यात पूर्ण. अरे यार, तितक्यातच माझा गॅस पण गेलेला आहे.
फ्रेंड्स, तुम्ही तर आता बघितलंच असाल, आता मला मसाला भाजायचा होता आणि तितक्यातच गॅस पण गेलेला आहे आणि लाजूचे पप्पा पण घरी नाही आता आणि मला सिलेंडर वगैरे काही लावता येत नाही. तर आमच्याकडे दुसरा सिलेंडर पण छोटा अवेलेबल आहे. तर आता मी त्याच्यावर भाजी करते. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे वेळेवरच लाजूचे पप्पा पण आले, हे पनीर वगैरे घेऊन आले. आता हे लवकरच मला आता सिलेंडर लावून देतील आणि परत मी माझी रेसिपी चालू करणार. मला खूप छान वाटतंय की आज मी बटर पनीर बनवतीये, कारण की मी कधी ट्राय नाही केलं आणि हा माझा फर्स्ट टाइम आहे.
हे बघा, दूध आणि पनीर आणलेलं आहे आणि थोडीशी त्यांनी माझी मदत केलेली आहे, पनीर वगैरे कापून दिलं आहे मला. आणि आता मी मसाला वगैरे भाजून झाला आहे, त्यांनी सिलेंडर लावून दिलं, तर आता मी मसाला काढते.
आता मी मसाला काढते.
आणि हे बघा, प्रशिक पण आता माझी हेल्प करायला लागलाय, तो पण हेल्प करतोय भाजी बनवण्यामध्ये. आणि लाजू लिहितीये. तर चला आता परत आपण थोडा तडका देऊ.
तर आता मी बनवते आहे क्रीम. हे बघा, आमच्या इथे साय बनवलेली असते, तर आता याची मी क्रीम बनवते.
आणि क्रीम पण बनवायचं होतं मला, तर हे बघा मी आता फ्रीजमधून खूप सारी साय जमा झालेली असते आमच्याकडे, तर मी त्याचं क्रीम बनवती आहे. आणि प्रशिक मसाला फ्राय करतोय. आणि फायनली माझी पनीरची भाजी झालेली आहे.
फ्रेंड्स, माझी बटर पनीरची रेसिपी संपलेली आहे. डायरेक्टली मी जास्त काही व्हिडिओ काढू शकले नाही. तर आता मला चपात्या वगैरे करायच्या आहे आणि बाबाला फिश पण करायची आहे. तर जे बाकीची कमेंट वगैरे मला सांगा कसं दिसतंय. तर आजचा व्लॉग इथंच संपतो. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. बाय.